नमस्कार, मी सारिका, sachi one marathi recipe या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. केक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतो. त्यातल्या त्यात हा केक आपण अतिशय पौष्टिक करत आहे. साखर न घालता अगदी गूळ घालून हा केक अगदी झटपट मस्त असा सॉफ्ट विकतसारखा आपण हा केक घरच्या घरी करू शकतो. जास्त कष्टसुद्धा या केकसाठी करावे लागत नाही. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. अतिशय मस्त जाळीदार हा सॉफ्ट गोळा गूळ आणि गव्हाच्या पिठापासूनच हा केक तयार झालेला आहे. चला तर मग या रेसिला रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी येथे गव्हाचं पीठ एक कप घेतले आहे. तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा घेऊ शकता. अर्धा कप रवा घेतला आहे बारीक. ह्याच्यामध्ये अर्धा टीस्पून खायचा सोडा घातलेला आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर घातलेले आहे किंवा एक टीस्पून बेकिंग पावडर घातलेले आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं स्वच्छ आपण चाळून घेणार आहे. तर आपण हा केक करत असताना फक्त साहित्य मोजून घ्या, केक अजिबात बिघडणार नाही. हे मी एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं. आता दुसरा एक बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये कोमट केलेलं दूध घेतलं आहे एक कप. ज्या कपाने किंवा ज्या वाटीने तुम्ही पीठ घेणार आहे त्याच कपाने मी एक कप दूध घेतले. तुम्ही वाटी घेणार असाल तर त्या वाटीनेच घ्या. एक कप दूध, एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ छान या दुधामध्ये विरघळून घ्यायचा. जर तुमच्याकडे कोमटच दूध शक्यतो वापरा आणि गूळ हा खिसूनच घ्यावा. गूळ खिसून घेतला तर पटकन विरघळला जातो. कोमट दूध घालून हे छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. याच्यामध्ये साजूक तूप चार टीस्पून घातलेला आहे किंवा पोहे खायच्या चमच्याने तुम्ही चार चमचे घालू शकता. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तेलसुद्धा घातलं तरी चालेल. फक्त मिक्स करून घ्या याप्रमाणे आणि थोडं थोडं करून दूध आणि गुळाचं पाणी या गव्हाच्या पिठामध्ये आपण ओतून घेणार आहे. फक्त मोजून साहित्य एका वाटीने किंवा एका कपाच्या साहाय्याने घ्या. केक अजिबात बिघडत नाही, तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तरीसुद्धा. जेव्हा आपण एखादी रेसिपी करत असतो त्यासाठी भरपूर साहित्य लागतं, भरपूर कष्ट लागतं आणि ती रेसिपी आपल्याकडनं बिघडली की आपल्याला परत ती इच्छा होत नाही करायची. त्यासाठी तुम्ही कोणतीही रेसिपी करत असताना मेजरमेंट मोजून किंवा कपाने किंवा वाटीने घ्या, म्हणजे तुमचा अजिबात पदार्थ फसणार नाही. मी रेसिपी करत आपल्या या चॅनलमध्ये दाखवत असताना अगदी परफेक्ट प्रमाण दाखवत असते, त्यामुळे रेसिपी अजिबात बिघडत नाही. बघा छान असं त्या आपण एक कप दूध घेतलं होतं त्याच्यामध्ये हे सगळं पीठ भिजवून घेतले. थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू आणि बदाम बारीक केलेले याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. दूध किंवा पाणी परत एक्स्ट्रा घालायची अजिबातसुद्धा गरज लागत नाही. अगदी दहा मिनिटासाठी हे बॅटर असंच ठेवून द्यायचं, म्हणजे छान फुगतं. एका दिशेने छान मिक्स करून घ्यायचं, उलटसुलट दिशेने अजिबात फिरवून घ्यायचं नाही, गाठ ह्याच्यामध्ये राहता कामा नये. छान हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. म्हणजे एक कप गव्हाचं पीठ, एक कप दूध, एक कप आपण गूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. तर आता येथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला किंवा तुम्ही केक टीनसुद्धा घेऊ शकता तुमच्याकडे असेल. त्याला आतमध्ये बटर पेपर तेल लावून ठेवला आणि याच्यामध्ये हे सगळं बॅटर ओतून घेतलं. तुमच्याकडे तर बटर पेपर नसेल तर तुम्ही डब्याला पूर्ण तेल लावायचं आणि थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा हे करून ते सुद्धा घेऊ शकता. बघा याप्रमाणे डब्बा टॅप करून घ्यायचा म्हणजे हवा बाहेर जाते. आणि आता याच्यामध्ये थोडेसे डेकोरेशन करण्यासाठी काळे मनुके घेतलेले आहेत, थोड्याशा टू टुटी फुटी आहे आणि काजू आणि बदामाचे थोडेसे काप टाकायचे. जर तुमच्याकडे यापैकी काहीच नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही न टाकतासुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे हे छान वरून टाकून झालेलं आहे. तर हा केक खायला अतिशय भन्नाट लागतो, साधा आहे, अतिशय पौष्टिक आहे. बाहेरचा क्रीमचा केक खायला जर आवडत नसेल तर नक्की हा बनवा. येथे मी कुकरचा कुकर घेतलेला आहे. कुकर दहा मिनटं प्री हीट होण्यासाठी ठेवला होता. त्याच्यामध्ये अशी एक जाळी ठेवली आणि हा डब्बा याच्यावरती ठेवलेला आहे आतमध्ये बघा. आणि कुकरचं झाकण घ्यायचं, कुकरच्या झाकणची शिट्टी आणि रिंग काढून घ्यायची. आणि हा कुकर बघा ह्याच्यामध्ये हे झाकण लावून ठेवलेलं आहे. साधारण पस्तीस मिनटं हा कुकर बारीक गॅसवरती ठेवायचा. तर तुमचा तुम्ही पाच मिनटाचा फरक पडू शकतो. तुम्ही जर थोडासा फुल गॅस ठेवला तर फक्त अगदी करेक्ट पस्तीस मिनटामध्ये हा केक मस्त तयार होतो. तुम्ही बघू शकता, वाव किती मस्त टम्म असं फुगलेलं आहे. आतमध्ये सुद्धा छान मस्त असा, आत कुठेही कच्चा राहिलेला नाही. किंवा तुम्ही बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आमचा केक आतपर्यंत छान शिजत नाही, तर ही टिप्स नक्की वापरा. अगदी टायमिंग करेक्ट ठेवा, झाकण आधीमध्ये सारखं उघडू नका. पस्तीस मिनटं गॅस बारीक गॅसवरती हा केक ठेवला की अगदी करेक्ट केक होतो. परत बघा मी याच्यावरती चाकू घालून बघते, अजिबात चिकट येत नाही, म्हणजे मस्त असा आपला हा केक आतपर्यंत शिजलेला आहे. आणि कुकर थंड झाल्यानंतर आतला पण डब्बा आपण काढून घेऊया आणि दहा मिनटानंतर हा केक आपला थंड झाल्यानंतर काढून घेऊया डब्यातून किंवा केक टीनमधून. बघा मस्त असा जाळीदार आपला हा केक तयार झालेला आहे. अजिबात आपण इथे कलर वापरला नाही, कलरही सुंदर आलेला आहे. आता याच्या थोड्याशा कडा सैल करून घेऊया याप्रमाणे, अगदी पटकन निघतो. आणि एक प्लेट घेऊन उलटे करून घेऊया हा डब्बा. तर मस्त असा हा आपला इथे केक निघलेला आहे, तुम्ही बघू शकता. बटर पेपरही सुद्धा अगदी सावकाश काढून घेऊया. डबासुद्धा क्लीन निघलेला आहे, म्हणजे केक अजिबात तुटलेला नाही आणि कडेपर्यंत छान असा जाळीदार झालेला तुम्ही बघू शकता. अगदी बेस मस्त बेस विकतच्या बेससारखा टम्म मस्त असा आपला हा केक तयार झालेला आहे. खायला खूप भन्नाट लागतो, गुळाचा केक आहे हा.
तर अशा प्रकारे हा सगळा मी बटर पेपर काढून घेतलेला आहे. मस्त तुम्ही बघू शकता खाली पण किती मस्त सुंदर असा कलर आपल्या या बेसला आलेला आहे. तर अशा प्रकारे मी सगळा हा बेसवरचा बटर पेपर काढून घेतलेला आहे. आता हा आपण केक सरळ करून बघूया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा टम्म फुगलेला एक कपामध्ये एक कप गव्हाच्या पिठामध्ये आणि अर्धा कप फक्त रवा बारीक याच्यामध्ये मस्त सुंदर असा आपला हा इथे केक तयार झालेला आहे. ज्यांना कोणाला केक क्रीमचा केक आवडत नसेल तर असा अतिशय पौष्टिक हा केक तुम्ही मुलांना कधीही करून देऊ शकता. एनी टाईम अगदी घरातच साहित्य उपलब्ध असते, या साहित्यापासूनच हा केक मस्त देऊ शकता. बघा किती सॉफ्ट झालेला आहे. कट केलं तर आतमध्ये अगदी सहज चाकू जातोय, म्हणजेच मस्त असा हा सु केक सॉफ्ट तयार झालेला आहे. मी काढून दाखवते. करायला साधी सोपी पद्धत आहे आणि खायला खूप भन्नाट असा लागणारा हा केक इथे आपला तयार झालेला आहे. कट करून घेतलेला आहे मी ते. तुम्ही बघू शकता आतमध्ये मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि आत गरम आहे तरी हा बघा तुम्ही किती सॉफ्ट म्हणजे असा केक तयार झालेला आहे. खायला तर किती भन्नाट लागतो हा केक, नक्की बघा करून. जाळीदार मी दाबून दाखवते. आतमध्ये सुद्धा कलर सुंदर आलेला आहे आणि खरपूस असा सगळीकडनं आपला भाजलेला आहे, जाळी देखील पडलेली आहे. मस्त हा केक इथे तयार झालेला आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. एकदा हा केक करून बघा आणि हा केक केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा कसा झाला. पुन्हा भेटू असं केकमध्ये. धन्यवाद.